बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा. मी आता तुळजापूर या ठिकाणी सुरू आहे. इथं मतमोजणी सुरू आहे. आज तेवीस तारीख आहे. मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. महायुतीचे उमेदवार आमदार राणाजगजीतसिंह पाटील हे आघाडीवर आहेत आणि कार्यकर्त्यांनी इथं जल्लोष साजरा केलेला आहे. गुलालाची सुद्धा उधळण करण्यात आलेली आहे. काय सांगाल?
आज महाराष्ट्रामधला सगळ्यात महत्त्वाचा निकाल आहे, कारण जनतेसाठी अहोरात्र झटणारा नेता, धाराशिव जिल्ह्याचा भावी पालकमंत्री आदरणीय राणादादा या ठिकाणी दहा ते पंधरा हजार मताच्या म- फरकाने आघाडीवर आहेत आणि शंभर टक्के राणादादा निवडून येणार आणि मा- उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्याशिवाय राणादादा राहणार नाहीत.
होय, काय सांगाल? बोला.
राणादादा पालकमंत्री होणार.
पालकमंत्री राणादादा असणार आहे.
हो.
बरं. कसं काय? बोल की सांगा.
शंभर टक्के पालकमंत्री राणादादा असणार आहेत.
बर, किती लीड आहे आता?
साडेआठ हजार.
बर, किती फेरी आहे?
आता दहाची आठवी आठवी हा.
आठवी फेरी आहे. होय, काय सांगाल?
राणादादांच्या आपल्या विकासावर जे दादांनी जो विकास केलेला आहे त्याची पोचपावती जनतेने दिलेली आहे दादांना. दादा कमीत कमी चाळीस हजार मताच्या मत मताधिक्याने निवडून येणार दादा.
होय.
गेल्या पाच वर्षामध्ये मान्य राणादादांनी जे तुळजापूर विधानसभेमध्ये काम केलंय त्याची जनतेनं आज पावती दिली. राणादादांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलंय आणि शेतकरी असेल, महिला असतील, सर्व वर्गासाठी, सर्व जाती धर्मासाठी आणि पीक विम्यासाठी दादांनी काम केलंय. त्यामुळं दादा चाळीस ते पंचेचाळीस हजार निवडून येतील आणि निश्चितपणानं दादा या जिल्ह्याचे मंत्री आणि पालकमंत्री होतील.
महाराष्ट्रातील एकमेव आमदार पीक विमा आमदार आहे. महाराष्ट्रात एकमेव आमदार राणादादा आहे ज्यांनी पूर्ण शेतकऱ्याला पीक विमा दिलाय आणि राणादादाचं काम बोलतंय. छत्रपती शिवाजी महाराजाच्या भवानी तलवारीचा संचार तुळजापूर नगरीत झाला आणि त्या विचाराच्या तलवारीनं हाताचा पंजा कट झालाय आणि राणादादा प्रचंड बहुमताने निवडून येणार अशी आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही आज गुलाल उधळलाय.
आदरणीय राणादादा पीक विमा खेचून आणणारा एकमेव आमदार म्हणून राणादादाची अख्ख्या महाराष्ट्रभर ख्याती आहे आणि हेच राणादादा जवळपास नाही नाही म्हणलं तरी चाळीस हजार प्लस मतांनी लीडवर येणार.
काय म्हणता? बोला.
एकच सांगेल, ह्या धाराशिव जिल्ह्यात फक्त आणि फक्त राणादादा चालतील. राणादादा कमीत कमी चाळीस पन्नास हजाराचा हबाडा देऊन धीरज पाटलाचं पानिपत केल्याशिवाय राहणार नाही.
बोला.
धाराशिव जिल्ह्यामधला तुळजापूर मतदारसंघ आणि या तुळजापूर मतदारसंघातले राणादादा उमेदवार आणि समोरच्या दोन उमेदवार जर विचार केला तर तुळजापूरच्या तुळजापूरच्या आईच्या दानपेट्या खाणारे उमेदवार दोन आणि तुळजापूरच्या विकासासाठी लढणारे राणादादा एक. त्यामुळं आईनं शंभर टक्के ज्यांच्या ज्यांनी ज्यांनी दानपेट्या खाल्ल्या त्यांचं सगळं वसूल केलेलं आहे आणि राणादादा प्रचंड बहुमताने या ठिकाणी आईने निवडून दिलेलं आहे.
बघा, इथं तुळजापूर या ठिकाणी काय म्हणले?
मी म्हणतोय, जे लोक जे विरोधक म्हणत होते भूमिपुत्र भूमिपुत्र, या तुळजापूरच्या तालुक्याच्या जनतेनं ही भूमिपुत्र राणादादा जिल्ह्याचे भूमिपुत्र असल्याचं दाखवून दिलं आज.
बघा, इथं तुळजापूर या ठिकाणी आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे.
इथं महायुतीचे उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील हे आघाडीवर आहेत आणि कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण सुद्धा केलेली आहे, घोषणाबाजी केलेली आहे. मी तुम्हाला कार्यकर्त्याच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. या भागामध्ये इकडं इकडं दाखवा कॅमेरा, या भागामध्ये इथं सुद्धा पोलिसांनी अ, बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त इथं आहे आणि ज्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे तुळजापूर या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत बाहेर जल्लोष करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.